नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहात जागतिक वन्य दिन. तीन मार्च हा दिवस जागतिक वन्य दिन म्हणून साजरा केला जातो. हा दिवस वन्यजीव आणि वनस्पतीचे स्मरण करण्यासाठी साजरा केला जातो. जागतिक वन्यजीव दिन साजरा करण्याचे कारण: एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये वन्यजीव आणि वनस्पतीच्या लुप्तप्राय प्रजातीच्या आंतरराष्ट्रीय व्यापारावरील करारावर स्वाक्षरी करण्यात आली. अनेक प्राण्यांच्या आणि वनस्पतींच्या जाती या नष्ट होत चालल्या आहेत. प्राण्यांचे संरक्षण करण्यासाठी ठिकठिकाणी प्राणी संग्रहालये तयार करण्यात आले आहेत. त्यासाठी जागतिक वन्य दिन जीव दिन म्हणून साजरा करण्यात येतो. तर एक एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये जागतिक वन्यजीव आणि वनस्पतींच्या लुप्तप्राय प्रजातीच्या आंतरराष्ट्रीय व्यापारावरील करारावर स्वाक्षरी करण्यात आलेली आहे. वेगवेगळ्या वनस्पतीसुद्धा नष्ट होत चाललेल्या आहेत. वाढती लोकसंख्या आणि औद्योगिकरणाचे प्रमाण यामुळे, कंपन्या याच्यामुळे बरेच जंगले नष्ट होत चाललेले आहेत. जंगले नष्ट चा झाल्यामुळे त्याच्यातील वन्यजीव हे कमी होत चाललेले आहेत. जगातील वन्यजीव आणि वनस्पती साजरे करण्यासाठी आणि त्याबद्दलची जागरूकता निर्माण करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. धोक्यात असलेल्या आणि धोक्यात असलेल्या वनस्पती आणि प्राण्यांबद्दलची जागरूकता निर्माण करण्यासाठी वार्षिक कार्यक्रम हा सर्वात महत्त्वाचा मानला जातो. पृथ्वीवर असलेल्या प्रत्येक जगण्याचा अधिकार आहे म्हणून हा दिवस साजरा केला जातो. जागतिक वन्यजीव दिन साजरा करण्याचे उपाय: शाळा, महाविद्यालये आणि कार्यक्रमाचे आयोजन करणे. शाळेमधील मुलामुलींना, तरुणांना वन्यजीवांसंबंधी माहिती देणे. वन्यजीवांचे महत्त्व पटवून देणे. वन्यजीवांसंबंधी माहिती सांगणे. निसर्ग आपल्या सर्व जीवांसाठी किती महत्त्वाचा आहे आणि त्याला आपल्या संरक्षणाची आवश्यकता का आहे हे दाखवून देणे. शाळेमधील विद्यार्थ्यांना वन्य वनातील प्राण्यांचे महत्त्व पटवून देणे. त्यांच्या संरक्षणासाठी काळजी घ्यायला सांगणे. पाळीव प्राण्याप्रमाणेच वन वन्यजीवांना वन्यजीवांचंही संरक्षण करणे ही आपली जबाबदारी आहे हे म्हणणे पटवून सांगणे.
या वन्यजीव जनजागृतीची सुरुवात दोन हजार तेरा पासून जगामध्ये तीन मार्च हा दिवस जागतिक वन्य दिन वन्यजीव दिन म्हणून साजरा केला जातो. लोकांमध्ये पृथ्वीवरील प्राणी, पक्षी आणि अन्य वनस अन्य वन्यजीवांबद्दलची जागरूकता वाढव वाढावी यासाठी संयुक्त राष्ट्र संघाद्वारे हा निर्णय घेण्यात आला होता. जगभरातील चिमण्या, कावळे, प्राणी, पक्षू पशु पक्षी, वनस्पती यांची संख्या कमी होत चाललेली आहे. त्याच्यामुळे जर जगामधील वनस्पती कमी होत चालल्या तर आपल्याला पाऊस पडणार नाही याबद्दलची जागरूकता माणसामध्ये निर्माण केली पाहिजे. त्याच्यामुळे आपल्याला जागतिक वन्य दिव वन्यजीव दिन याचे महत्त्व पटवून लोकांना सांगणे गरजेचे आहे. म्हणून जगभरामध्ये दोन हजार तेरा पासून दोन तीन मार्च हा दिवस जागतिक वन्य दिन जीव म्हणून साजरा केला जातो. वन्यजीव दिनाच्या निमित्ताने शाळा महाविद्यालयामध्ये अनेक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. लहान मुला मुलींना, तरुणांना वन्यजीवा वन्यजीवनासंबंधीची माहिती दिली जाते. युवा पिढीला सर संवर्धनाचे महत्त्व पटवून दिले देण्याचे प्रयत्न केले जाते. चला त्यानिमित्ताने जाणून घेऊया अनंत अंबानीचा वनतारा उपक्रम, जो एक व्यापक व्यापक प्राणी बचाव, संवर्धन आणि पुनर्वसन कार्यक्रम आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण वन्यजीवांविषयी काय काळजी घेतली पाहिजे? तर छोटे छोटे प्राणी, पक्षी, चिमण्या यांना उन्हाळ्यामध्ये पाण्याची आवश्यकता असते. त्यासाठी आपण जागोजागी पाणी ठेवले पाहिजे. त्यांना खाण्यासाठी चिमण्यांना तांदूळ वगैरे टाकले पाहिजे, कबुतरांना खायला टाकले पाहिजे. अशा पद्धतीने शाळा महाविद्यालयामध्ये शिक्ष वन्यजीवांविषयी याचे महत्त्व पटवून दिले जाते. तर विद्यार्थ्यांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.